नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्या निवडणुकांची खरी धामधूम उद्यापासून म्हणजे सोमवारपासून आता सुरू होते. कारण या निवडणुकीसाठीचं जे उमेदवारी अर्ज भरायचं भरायची प्रक्रिया आहे ती सोमवारपासून सुरू होते. अर्थात सुरुवातीच्या अगदी काळात काही लगेच उमेदवार कोण भरत नाहीत, टप्प्याटप्प्यानं उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होईल. या निमित्तानं सांगली जिल्ह्यामधलं राजकारण आता खऱ्या अर्थानं ढवळून निघणार आहे. त्याच वेळेला अकरा तारखेला म्हणजे अकरा नोव्हेंबरला मंगळवारी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण जे आहे, प्रभागांचं आरक्षण, ते काढलं जाणार आहे. एकूण अठ्ठ्याहत्तर नगरसेवक निवडून द्यायचे, वीस प्रभागातून हे सगळे नगरसेवक निवडून द्यायचे, प्रत्येकी चार नगरसेवक प्रत्येक प्रभागात निवडून द्यायचे. दोन प्रभाग असे असतील की जिथं एक प्रभाग असेल की जिथं कमी नगरसेवक असतील. तर त्यामुळं महापालिकेच्या निवडणुकीची सुद्धा खरी रंगत ही आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर खरी सुरू होणार आहे. प्रामुख्यानं आता आपल्याला असं दिसेल की ईश्वरपूर नगरपालिका, आष्टा नगरपालिका, तासगाव आणि विटा ह्या चार महत्त्वाच्या नगरपालिका आहेत आणि ह्या शंभर दीडशे वर्षाचा इतिहास असलेल्या या नगरपालिका आहेत. या नगरपालिकांसाठी खऱ्या अर्थानं झुंज आता सुरू होतीये आणि प्र त्या भागामध्ये प्रत्येक जे आमदार आहेत किंवा आमदारांच्या विरोधातले जे गट आहेत त्या सगळ्यांची शक्ती इथं पणाला लागणार आहे. जतची नगरपालिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यानंतर कवठे महांकाळ नगरपालिका आहे, पलूस नगरपालिका आहे. या तिन्ही नगरपालिकांसाठी सुद्धा मद यावेळेला निवडणूक होतीये आणि त्यासाठी सुद्धा उमेदवारी अर्ज भरायला सोमवारपासूनच सुरुवात होणार आहे. याचबरोबर शिराळा नगरपंचायत आहे, खानापूर नगरपंचायत आहे, पुन्हा पलूस नगरपालिका आहे आणि जत नगरपालिका पण आहे. यासाठी सुद्धा आणि कवठे महांकाळ नगरपालिका आहे, यासाठी सुद्धा आता निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याला असं दिसतंय की एकूण सगळ्या जिल्ह्याचा जर आपण आढावा घेतला तर आत्ताच्या घडीला तरी वाळवे तालुक्यातल्या ज्या जो दोन नगरपालिका आहेत, एक नगरपालिका आहे ती ईश्वरपूर नगरपालिका, उरुण ईश्वरपूर नगरपालिका, त्या नगरपालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजे ज जयंत पाटील यांनी, आमदार जयंत पाटील यांनी त्यांचा उमेदवार नगराध्यक्षपदाचा जाहीर केलेला आहे. आनंदराव मलगुंडे यांचं नाव त्यांनी जाहीर केव्हाच जाहीर केलेलं आहे. तसंच आष्ट्यामधून त्यांनी विशाल शिंदे यांचं नाव जाहीर केलेलं आहे. आष्ट्याची नगर नगराध्यक्षपद खुलं आहे आणि ईश्वरपूरचं जे नगराध्यक्षपद आहे ते ओबीसींसाठी राखीव आहे. तिथं मात्र अद्यापही महायुतीनं किंवा भाजपनं आपला उमेदवार त्यांना करता आलेला नाही, जाहीर करता आलेला नाही. अजून त्यांचं विचारमंथन जोरात सुरू आहे. पण तिथं मात्र जयंतरावांनी आघाडी घेतली आहे ईश्वरपूर आणि आष्टा असं दिसतंय आपल्याला.
आता जतमध्ये अशी पंचायत झालेली आहे की जतचं नगराध्यक्षपद हे खुलं आहे, त्यामुळं साहजिकच दोन्ही बाजूनं अनेक खुल्या प्रवर्गातले उमेदवार मैदानात उतरायच्या तयारी आहेत तयारीत आहेत. विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित जी महाविकास आघाडी आहे या आघाडीमधून अनेक मातब्बर उमेदवार निवडणुकीसाठी उतरायला मैदानात उतरायला उत्सुक आहेत. त्यामध्ये सुजय नाना शिंदे आहेत, तसंच सुरेशराव शिंदे हे सुद्धा इच्छुक आहेत. तर त्यामुळं तिथं आता खरी कसोटी लागणार आहे उमेदवारी निवडीची, कारण जत शहर हे एक मोठं शहर आहे, जवळजवळ तीस ते पस्तीस हजार मतदान आहे आणि या ठिकाणहून जो नगराध्यक्ष म्हणून खुल्या निवडणुकीत निवडून येईल तो पुढच्या विधानसभा निवडणुकीसाठीचा उमेदवार असू शकतो, दावेदार सुद्धा असू शकतो. त्यामुळं दोन्हीकडनंही अतिशय कसून चाललेला आहे. सामाजिक समीकरण जमवायचा प्रयत्न चालू आहे, सोशल इंजिनिअरिंगचा प्रयत्न गो इकडनं आमदार गोपीचंद पडळकर करतायत, तिकडनं स्वतः जयंत पाटील आणि माजी आमदार विक्रम सावंत यांची खटपट सुरू आहे. महायुतीकडून डॉक्टर आरळी रवींद्र आरळी यांना यांनी उभं राहावं असे प्रयत्न आहेत. त्याच वेळेला विक्रम ताड यांचंही नाव पुढे येत आहे. एवढ्यातच अशोक बन्नेमवार यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून काँग्रेस पक्षाला तिथं धक्का दिलेला आहे. आता तिथं माजी आमदार विलासराव जगताप यांची भूमिका महत्त्वाची ठरेल. ते भारतीय जनता पक्षासोबत जातात, म्हणजे ते आता सध्या महायुतीमध्ये आहेतच, कारण ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत का जयंतराव पाटील यांच्याबरोबर आणि विक्रम सावंत यांच्याबरोबर जातात हे आपल्याला लवकरच दिसून येईल. तासगावमध्ये तासगाव नगरपालिकेसाठी पुन्हा एकदा पारंपरिक संजय काका पाटील यांची विकास आघाडी आणि रोहित पाटील, आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष अशी तिरंगी लढत तिथे यंदा होणार आहे. तिथं भारतीय जनता पक्ष आणि शहर विकास आघाडी म्हणजे संजय काकांची यांच्यामध्ये जर मतविभागणी मोठ्या प्रमाणावर झाली तर त्याचा फायदा रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसला होण्याची अधिक शक्यता आहे. कवठे महांकाळमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. अजितराव घोरपडे सरकार कुणाच्या बाजूला जात आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या बरोबर राहिले तर तिथं मात्र संजय काकांची विकास आघाडी, त्याशिवाय रोहित पाटलांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि सरक शिं घोरपडे सरकार आणि बीजेपी यांची जर आघाडी झाली तर ती अशा तिथं लढत होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विट्यामधली निवडणूक खूप हे आहे, काय आपण म्हणू रंगतदार होणार आहे, कारण तिथं भारतीय जनता पक्षाचे नेते वैभवदादा पाटील माजी नगराध्यक्ष आणि आमदार सुहास भैया बाबर यांच्या दोन गटातच जोरदार तिथं लढत होणार आहे. तिथं तिथंही गोपीचंद पडळकर यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे. वैभवदादा पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर ही पहिलीच निवडणूक आहे आणि आतापर्यंत या नगरपालिकेवर वैभवदादा पाटील तसंच सदाशिवराव भाऊ पाटील यांचं नेहमीच वर्चस्व राहिलेलं आहे.
त्या वर्चस्वाला आमदार सुहास भैया बाबर यावेळेला धक्का देऊ शकतात का, अमोल बाबर यावेळेला धक्का देऊ शकतात का, हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. आटपाडी नगरपंचायतीची पहिलीच निवडणूक होती, तिथंही जोरदार लढाई चालू आहे. राजकीय लढाईला तिथं प्रारंभ झालेला आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांनी चांगली फिल्डिंग तिथं भारतीय जनता पक्षातर्फे लावलेली आहे. तिथंही देशमुखांचा गट, तानाजी पाटीलांचा गट कुणाच्या बाजूला राहतोय याच्यावरती, अर्थात तिथं तिथंही शिवसेना विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी तिथं महायुतीतल्या दोन घटक पक्षांच्या मध्ये लढत होण्याची शक्यता आहे. शिराळ्यामध्ये माजी आमदार मानसिंगराव भाऊ नाईक यांच्या नेतृत्वाखालचे राष्ट्रवादी काँग्रेस, यापूर्वी त्यांची सत्ता होती शिराळा नगरपंचायतीमध्ये, आणि दुसऱ्या बाजूला स आमदार सत्यजित देशमुख भाजपचे यांचं पॅनल तिथं तयार होणार आहे. सम्राट महाडिक आणि सत्यजित देशमुख यांची कशी युती होती, म्हणजे एकाच पक्षात असून सुद्धा, म्हणजे भारतीय जनता पक्षाने सम्राट बाबा महाडिक हे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांची कशी युती होती त्याच्यावरती मोठं भवितव्य अवलंबून आहे. माजी आमदार शिवाजीराव नाईक यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. ते महायुतीबरोबर राहणार का मानसिंगराव नाईक यांच्याबरोबर राहणार हेही आपल्याला लवकरच तिथं दिसून येईल. कडेगाव आणि पलूस तालुका हा जो मतदारसंघ आहे, पलूस कडेगाव, यामध्ये मात्र थोडीशी वेगळी परिस्थिती आहे. तिथं भारतीय जनता पक्षामध्येच संग्रामसिंह देशमुख आणि पृथ्वीराज देशमुख असे दोन गट पडल्यामुळं शरद भाऊ लाड जे नुकतेच भारतीय जनता पक्षात आलेत, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष, त्यांची थोडी पंचायत होतीये. त्यांना इकडं संग्राम भाऊंच्या एखाद्या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहावं लागतंय, दुसरीकडे पृथ्वीराज देशमुख यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला सुद्धा त्यांना उपस्थित राहावं लागतंय. त्यामुळं तिथं या देशमुख बंधूंच्या मधल्या जो दुरावा आहे, त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, त्यांच्याची जी भाऊबंदकी सुरू आहे त्याचा फायदा काँग्रेसला होण्याची अधिक शक्यता आहे. त्या दिशेनं डॉक्टर विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम हे त्या दृष्टीनं निश्चित प्रयत्न करतील. त्यांनी तिथं चांगलीच मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. अशी एकूण सगळे जिल्ह्यातली जर आपण परिस्थिती पाहिली तर आपल्याला दिसतंय की आटपाडी, विटा, खानापूर, त्यानंतर तासगाव, कवठेमहांकाळ, जत, ईश्वरपूर, उरण ईश्वरपूर, आष्टा, शिराळा अशी ही लढत आहे. महापालिकेची निवडणूक अजून थोडीशी दूर आहे, त्याच्या आधी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. मात्र हे निश्चित आहे की या निवडणुकीमध्ये म्हणजे नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीमध्ये जे गट आपलं वर्चस्व राख दाखवतील, वर्चस्व दा राखतील किंवा आपला प्रभाव आणखी वाढवतील त्या गटांनाच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मैदानात सुद्धा मोठ्या ताकदीनं उतरता येईल. त्यामुळे त्या दिशेनं सर्वांचेच प्रयत्न सुरू आहेत. सध्या तरी वाळवा तालुक्यात म्हणजे उरण ईश्वरपूर नगरपालिका आणि आष्टा नगरपालिका या दोन्ही ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यामध्ये जयंतराव पाटील यांनी आघाडी घेतली आहे. अन्यत्र ठिकाणी मात्र महायुतीची तयारी सगळीकडे जोरात सुरू आहे, परंतु विट्यासारख्या ठिकाणी, आटपाडीसारख्या ठिकाणी महायुतीमध्येच लढत होईल अंतर्गत, अशी परिस्थिती एकूण दिसतीये. तीच अवस्था शिराळ्यामध्ये सुद्धा होईल असं दिसतंय. पाहूया काय होते नेमकं ते. तूर्त तरी रणधुमाळी सुरू झालेली आहे नगरपालिका निवडणुकींची आणि उद्या त्याला अधिक गती येते. आमचं हे रागरंग डॉट कॉम हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.